सध्याची हवामान प्रणाली पाहिल्यास अपेक्षेप्रमाणे बंगालच्या उपसागरात चक्रीय वाऱ्यांची स्थिती विकसित झाली आहे. त्याचबरोबर पूर्वेकडून येणारे बाष्पयुक्त वारे विदर्भात पोहोचत आहेत, तर दुसरीकडे अरबी समुद्रातून येणारे बाष्प मराठवाडा आणि विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये एकत्र येत आहेत. हवेचे जोड क्षेत्र सुद्धा आता अपेक्षेप्रमाणे बनू लागलंय. या सर्वांचा परिणाम म्हणून आता राज्यात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. सुरुवातीला हा पाऊस काही ठिकाणी मेघगर्जनेसह तर काही ठिकाणी बिना मेघगर्जनेचा राहील. सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, गोंदिया आणि भंडाऱ्याच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग तयार झाले आहेत. मुंबईच्या आसपासही गडगडाटी पावसाचे ढग चांगलेच दिसत आहेत. त्यानंतर पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. राज्याच्या अंतर्गत भागांमध्ये काही अंशी ढगाळ वातावरण आहे. येत्या चोवीस तासातील पावसाचा अंदाज घेतल्यास लातूर, नांदेड आणि धाराशिवच्या दक्षिण भागांमध्ये पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊसही होऊ शकतो. त्याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, हिंगोली, परभणी, बीड आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह किंवा काही ठिकाणी बिना मेघगर्जनेचा पाऊस आज किंवा येत्या चोवीस तासात होण्याचा अंदाज आहे. दुपारपर्यंत पाऊस आला नाही तर रात्री उशिरा काही ठिकाणी पावसाचे ढग विकसित होतील. यासोबतच मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहील. या जिल्ह्यांच्या अंतर्गत भागांमध्ये सुद्धा गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. घाटाच्या आसपासही पावसाच्या सरी मध्यम ते जोरदार किंवा मुसळधार स्वरूपाच्या राहतील. त्यानंतर सातारा पूर्व, सांगली पूर्व, पुणे पूर्व, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे काही भाग, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम आणि जालना या जिल्ह्यांमध्ये एक ते दोन भागांमध्ये स्थानिक वातावरण तयार होऊन गडगडाट आणि मध्यम ते जोरदार पाऊस अपेक्षित आहे. मात्र या भागांमध्ये पावसाची व्याप्ती थोडी कमी राहील. धुळे आणि नंदुरबार, जळगावच्या भागात राहिलेल्या क्वचितच एक ते दोन ठिकाणी हलक्या सरी झाल्यास होतील, पण विशेष मोठा पाऊस नाही. नाशिक, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या मध्यवर्ती भागांमध्येही हलका थोडाफार पाऊस होईल, पण इथंही विशेष मोठा पाऊस अपेक्षित नाही. हवामानाच्या सध्याच्या अंदाजांमध्ये इतकंच.